नमस्कार, सविताच पाककलामध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत बेलफळाचा रस, जो शरीराला थंडावा देतो आणि उन्हाळ्यामध्ये अतिशय उपयुक्त असा बेलफळाचा रस करणार आहे. अतिशय सोपा आणि पटकन होणारा हा रस आहे. त्यासाठी आपण घेणार आहे हे पिकलेलं बेल बेलाचं फळ. तर हे बेलाचं फळ पिकलेलं असलं की आपल्याला काढायला सोपं पडतं. तर किती माणसांसाठी करणार आहे? चार माणसं असतील तर अख्खं फळ लागेल. दोन माणसांसाठी मी दोन ग्लास पाणी घेत आहे आणि दोन ग्लास पाण्यामध्ये मी अर्ध बेलाचं पिकलेलं फळ घालणार आहे. तर हे पहा, बेलाचं फळ हे पूर्ण पिकलेलं आहे. तर ब त्याचा गर बघा मी किती व्यवस्थित पद्धतीने चमच्याने काढून घेत आहे. अशा पद्धतीने बेलाचं फळ पिकलेलं हवं, म्हणजे तो बेल बेलफळाचा रस अतिशय सुंदर होतो. त्याला बाकी काहीही टाकायची गरज पडत नाही. फक्त बेलफळ घाला आणि ते पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर तुम्ही बघा, बेलफळ पिकलेलं असल्यामुळे गर हा अतिशय व्यवस्थित निघालेला आहे. हा गर पाण्यात घातला तो मिक्स व्हायला लागतो. जो जेवढा मिक्स होईल तेवढा मिक्स होऊ द्यायचा. बाकीचा सगळा गर आपण मग चमच्याने व्यवस्थित हलवून घेणार आहे. आता आपण हे चमच्याने हलवून घेऊया. जेवढं पिकलेलं आहे ते बऱ्यापैकी पूर्ण पिकलेलंच आहे, पण ते आपण नुसतं चमच्याने हलवलं तरी ते बऱ्यापैकी मिक्स होतं. आता जे मिक्स होत नाही ते आपण चमचा घेऊन चमच्याने ते मिक्स करून घ्यायचं. बघा, मी अशा पद्धतीने त्याचे ते खडे जे आहेत गर, तो गर मी फोडत आहे. तर अशा पद्धतीने जो कड गर आहे पिकलेला तो चमच्याने फोडून घ्या. जेवढा जमेल तेवढा तुम्ही चमच्याने फोडा आणि चमच्याने फोडून झाल्यानंतर जो काही शिल्लक राहील तो तुम्ही हाताने मॅश करून घ्या आणि त्याचा जो काही चोथा राहील तो बाजूला काढून टाका, म्हणजे आपल्या सरबतामध्ये तो दाताखाली येणार नाही. तर बघा, मी हाताने पूर्ण गर मिक्स करून घेतलेला आहे आणि चोथा काढून टाकलेला आहे. तर बेलफळ पिकलेलं असल्यामुळे त्याला काहीच राहिलेलं नाही, पूर्ण बेलफळ बघा व्यवस्थित निघालेलं आहे. तर हा चोथा आता आपण हा टाकून देणार आहे आणि उरलेलं सरबत आपण छान गाळून घेणार आहे. तर हे सरबत आता आपण व्यवस्थित गाळून घेऊया. तर बघा, छान मिक्स झालेलं आहे पूर्ण पिकलेलं असल्यामुळे, आणि चमच्याने छान हलवून घ्या. त्याच्यावरती दोन मिनटं झाकण ठेवा आणि दोन मिनटानंतर आपण हा सरबत व्यवस्थित गाळून घेणार आहोत. तर बघा, आता मी हा स सरबत गाळून घेत आहे. साधारण अर्ध्या बेलफळामध्ये दोन ग्लास सरबत होतो. तुम्ही बघू शकता, मी फक्त बेलफळ घालून तो पाण्यात मिक्स केला, बाकी मी त्याच्यामध्ये काहीही घातलेलं नाही आहे. तुम्हाला जर गोड हवा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये साखर घालू शकता, पण साखर घातल्यावर त्याच्यामध्ये उष्णता वाढते, म्हणजे आपण थंडाव्यासाठी करत आहोत तर त्याच्यात साखर न घालता खडी साखर घाला.
तर तुम्हाला हा सरबत कसा वाटला? अगदी साधा सोपा आणि सरळ पटकन होणारा, शरीराला थंडावा देणारा सरबत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा कसा झाला. तुम्हाला हा सरबत आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हेल्दी खा, हेल्दी रहा. धन्यवाद.